Hello friends, so NEET 2025मध्ये जर तुम्हाला 280+ ते 290+ जर स्कोर असेल आणि जर तुम्हाला BAMS कोर्समध्ये ॲडमिशन हवं असेल, सो हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठीच आहे. सो सर्वात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण BAMS कोर्सच्या ॲडमिशनपासून ते BAMS डिग्रीपर्यंत ऑल जी काही इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला या चॅनलवर मिळेल. ओके, सो सर्वात आधी आपण बघूया की आता तुम्हाला BAMS कोर्समध्ये ॲडमिशन पाहिजे, बरोबर? आणि जो हा व्हिडिओ बघत आहे सो त्यांना बेसिकली 280+ किंवा 290+ किंवा 300+ मार्क असणार आहे, बरोबर? आणि तुम्हाला एकतर बेटरमेंट करायचं असेल किंवा कॅप राऊंड 1 आणि 2मध्ये ॲडमिशनच मिळालं नसेल, सो ती सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ओके, सो त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक सेकंडला प्रत्येक क्वेश्चनचं, प्रत्येक डाऊटचं ॲन्सर मिळेल. ओके, सो सर्वात आधी महत्त्वाची नोटीस म्हणजे अशी की आता ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 आणि कॅप राऊंड 2मध्ये सीट अलॉट झालेलं नाही आहे, राईट, त्यांना Marks चांगले आहेत, रँक चांगला आहेत, ओके, सो त्यांच्यासाठी सीट मिळवण्यासाठी फर्स्ट ऑप्शन एक असा आहे की तुम्हाला Choice filling प्रॉपर करायची आहे. ओके, बेसिकली चॉईस फिलिंगवर तुमचं जे काही सिलेक्शन आहे ते डिपेंड आहे, ओके, आणि मेरिटवर डिपेंड आहे. ओके, then आता चॉईस फिलिंगसाठी काही म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बेसिकली टॉप कॉलेज रँकिंग वाईज तिथे ते लिस्ट टाकत असतात चॉईस फिलिंगचे, बरोबर? किंवा बेटरमेंटसाठी सुद्धा तुम्हाला टॉपचे कॉलेज पाहिजे असते, राईट? सो त्याच्यासाठी तुम्हाला फर्स्ट ऑप्शन असतं की तुम्हाला प्रत्येक कॉलेजचं एक रिव्ह्यू बघावं लागेल, बरोबर? किंवा तुम्हाला पॉसिबल असेल जितके कॉलेज तितके तुम्हाला तिथे व्हिजिट करून त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती काढावी लागेल. सो असं करत करत तुम्हाला टोटल BMSचे जे कॉलेज आहे 130+, ओके, सो तेवढे कॉलेज तुम्हाला तिथे रिव्ह्यू करावं लागणार आणि त्यानुसार त्याला एक पर्टिक्युलर सिक्वेन्स टाकून रँकिंग करावं लागेल. ओके, सो हे एक ऑप्शन आहे. आणि ज्यांना हे ऑप्शन कठीण जात असेल, राईट, सो त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन असं की paid counselling, right? So paid counselling जर तुम्ही घेतली, ओके, आमच्याकडे पेड काउन्सिलिंग आहे, सो त्याच्यामध्ये तुम्हाला टॉप रँकिंग वाईज ही लिस्ट मिळेल, BMSची असू द्या, BHMS, all courses, right? आणि तुम्हाला तिथे तुमच्या सिटी वाईज देखील तिथे लिस्ट मिळून जाईल चॉईस फिलिंगची, किंवा तुम्ही पर्टिक्युलर एक असं आम्हाला एक क्रायटेरिया सांगितला त्यानुसार तुम्हाला ती लिस्ट मिळेल. ओके, तुम्हाला बाकी कोणतीही एक्स्ट्रा मेहनत करायची नाही गरज. सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 7219592065 या नंबरवर मॅसेज करायचा आहे व्हॉट्सॲपवर आणि पर्टिक्युलर आवर्समध्ये तुम्ही मला कॉलही करू शकता. ओके, तुम्हाला व्हॉट्सॲपवर ॲन्सर हे लवकर मिळून जाईल. ओके, आणि पेड counseling आहे, सो सीट्स कमी आहेत, सो that's why लवकरात लवकर मेसेज करून घ्या, कारण त्या सीट्समुळे, त्या चॉईस फिलिंगमुळे तुम्हाला BAMSमध्ये हे ॲडमिशन होण्याचे चान्सेस फार जास्त असणार आहेत. Okay, so back to the point. So सर्वात फर्स्ट आपण बघूया की ज्या विद्यार्थ्यांना NEET 2025मध्ये 290+ Marks आहेत, आता त्यांचा हा सर्वात मोठा क्वेश्चन आहे की त्यांना सीट मिळेल का कॅप राऊंड 3मध्ये, राईट? सो हा प्रश्न तुम्हालाही पडला आहे म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहेत, बरोबर? तर आपण बेसिकली जे काही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, सो याच्यामध्ये तुम्हाला सर्व क्वेश्चनचे आन्सर हे मिळून जाणार आहेत, राईट? तर बघा, आता सर्वात फर्स्ट, आता तुम्हाला 290+ Marks आहेत, राईट? मग तुमचा जर आपण ऑल इंडिया रँक बघितला तर 4,70,000 ऑल इंडिया रँक, याच्या प्लस म्हणजे मायनस आपण म्हणू शकतो, रँक हा वरती जाईल आणि Marks हे वाढतील, राईट? असं ते उलटं आहे त्याचं, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल, राईट? सो 4,70,000च्या वरती ज्यांचा रँक असेल आणि ज्यांचे Marks 290च्या पुढे आहेत, सो त्या विद्यार्थ्यांचं एक मोठा प्रश्न आहे की त्यांना आता सीट मिळेल का, कारण त्यांना कॅप 1मध्ये देखील नाही मिळाली आहे, कॅप 2मध्ये देखील नाही मिळाली आहे. सो बेसिकली जर मी तुम्हाला एक प्रॉपर ॲन्सर द्यायचं जर ठरलं, ओके, सो तुम्हाला चान्सेस आहेत, तुम्हाला 95 to 90% chances आहेत की तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये हे कॉलेज अलॉट होईल. ठीक आहे, आता ते कसं ते सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, आणि दुसरं पॉसिबिलिटीज म्हणजे कॅप 3मध्ये नाही होणार तर Stray Vacancy 1मध्ये होईल, त्याचीसुद्धा मी पॉसिबिलिटीज सांगणार आहेत की ते का होणार, कारण दोन्ही राऊंडमध्ये होईल, मग काहींना कॅप 3मध्ये होईल तर काहींना Stray Vacancy 1मध्ये होईल. आता हे का बरं होणार आहे त्याचा ॲन्सर बघूया. ठीक आहे, सो याचं बेसिक ॲन्सर म्हणजे Choice filling का आणि कशी. ठीक आहे, सो आता तुम्ही कॅप राऊंड 3ची जी रजिस्ट्रेशन प्रोसेस ती येणार आहे, मग नंतर चॉईस फिलिंगची डेट येणार, मग आपण Choice filling करू, 3 दिवस आपल्याला असणार आहे आणि एक प्रॉपर अशी आपण लिस्ट बनवून प्रत्येकाची एक सेपरेट असणार आहे ती, आणि त्या हिशोबाने आपण Choice filling करू. आणि मग जेव्हा रिझल्ट येईल, राईट, मग त्याच्यामध्ये तुमच्या आपण जर एक टॅली केलं की एका विद्यार्थ्याला 295 Marks आहेत, ओके, आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला पण सेम Marks आहेत 295 बेसिकली, आणि त्यांची कॅटेगरीसुद्धा सेम आहे, कॅटेगरी रँक थोडासा कमी जास्त आहे, त्याच्यामध्ये 50 किंवा 20पर्यंत डिफरन्स आहे, राईट, कॅटेगरी रँकमध्ये. आणि मग काय होतं, एकाला सीट मिळते एकाला मिळत नाही. ओके, सो हे का होतं तर तुमचं चॉईस फिलिंगमुळे, बरोबर. तर ते कसं, कारण बघा तुम्ही जेव्हा Choice filling भरतात, राईट, सो त्याच्यामध्ये बघा इथं जो सिक्वेन्स असतो, राईट, सो तो सिक्वेन्स तुमचा तिथे मॅटर करतो. कसा, आता बघा सर्वात फर्स्ट म्हणजे तुमची जे आपण एक लिस्ट बनवतो, एक पर्टिक्युलर क्रायटेरिया आपल्या मनात असतो की ती लिस्ट कशी पाहिजे, सिटी वाईज पाहिजे, टॉप रँकिंग वाईज पाहिजे किंवा फीज वाईज पाहिजे, एव्हरीथिंग त्याच्यामध्ये आलं, राईट. मग आता काही विद्यार्थी काय करतात, टाकतात सिक्वेन्स टाकतात त्यांच्या हिशोबाने, पण कधी कधी काय होतं की त्या विद्यार्थ्यांकडून ही चूक होते की कधी कधी त्यांच्याकडून कमी कॉलेज तिथे टाकल्या जातात, कारण त्यांना ऑल कॉलेजेसची इन्फॉर्मेशन नसते एकतर, किंवा त्यांना असं वाटत असतं की हे कॉलेज चांगलं नाही आहे, हे कॉलेज चांगलं आहे बेसिकली ते एक, आणि ते परसेप्शन त्यांचं स्वतःहून तयार झालेलं नसतं, ते बाहेरून कुठून तरी परसेप्शन आलेलं असतं की हे कॉलेज, हे पर्टिक्युलर कॉलेज चांगलं नाही आहे, हे कॉलेज चांगलं नाही आहे, हे कॉलेज बेस्ट आहे. ओके, सो आपण दुसऱ्यांचं ऐकण्यापेक्षा आपण स्वतः ते टॅली केलं पाहिजे की ते हे कॉलेज चांगलं आहे की नाही, ठीक आहे. सो ही चूक होते की ते कॉलेज तिथे कमी टाकतात, राईट. मग म्हणून एकाला कॉलेज मिळतं तर एकाला मिळत नाही, राईट. Then नंतर म्हणजे त्यांचा सिक्वेन्स. आता सिक्वेन्समध्ये देखील सुद्धा सपोज त्या विद्यार्थ्यांनी एक कॉलेज आधी टाकलं, ओके, ज्याचा cutoff कॅप राऊंड 2ला कमी होता, मग ज्याला सेम मार्क्स आहे त्याला ते कॉलेज मिळणार आणि या विद्यार्थ्यांनी ते कॉलेज टाकलंच नाही तर त्याला ते कॉलेज मिळणार नाही किंवा त्यांनी ते कॉलेज एकदम लास्टला टाकलं. ओके, सो असं ते एक मॅटर करते त्याची सिक्वेन्ससुद्धा, राईट. Then नंतर आपण म्हणू शकतो की Choice filling झाली आपली, बरोबर, आणि त्याचा सिक्वेन्स झाला. आणि आता अजून एक गोष्ट आहे की न्यू कॉलेजेस. आता बघा, तुम्हाला वाटत असेल की आपल्याला खूप कमी मार्क्स आहेत आणि आपल्याला 290+ मार्क्सवर तर मिळणारच नाही BMS. Okay, मग आता त्यांच्यासाठी कॅप 3मध्ये जरी तुमचा नंबर नाही लागला, ओके, तर तुम्ही प्लीज स्ट्रेस आउट होऊ नका. ओके, तुमच्या पॅरेंट्सलासुद्धा माझी रिक्वेस्ट आहे की प्लीज स्ट्रेस आउट नका होऊ आणि विद्यार्थ्यांनासुद्धा की टेन्शन नका घेऊ, तुम्हीसुद्धा स्ट्रेस घेऊ नका, कारण तुम्हाला सीट हे अलॉट होणार आहे. ओके, बघा मी गॅरंटी देते तुम्हाला सीट अलॉट होईल, बट त्याची एक अट असणार आहे की तुम्ही Choice filling प्रॉपर केली पाहिजे, त्याचं सिक्वेन्स प्रॉपर लावला पाहिजे किंवा मग आमच्याकडून counseling घेतले पाहिजे. ओके, ह्या तीन अट त्याच्यामध्ये असणार आहे. याच्यामधली कोणतीही तुम्ही अट जर एक फुलफिल केली तर तुम्हाला सीट ही नक्की मिळेल 290+ असल्यामुळे, राईट. ओके, सो हे झालं. सो आता आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला सीट मिळवण्यासाठी Choice filling प्रॉपर करायची एक, आणि सेकंड म्हणजे ऑल कॉलेजेस टाकायचे आहेत. आता न्यू कॉलेज अजून येणार आहेत, ओके, सो ते सुद्धा त्याच्यात इन्क्लूड करायचे आहे, ठीक आहे. आणि बघा तुम्हाला एक महत्त्वाची नोट म्हणजे अशी की आता कॅप राऊंड 3मध्ये तुम्हाला जे कॉलेज मिळालं आहे, ओके, जे कॉलेज मिळेल ते तुम्हाला 100% घ्यावंच लागेल, ते तुम्हाला कॅन्सल करता येणार नाही किंवा तुम्हाला फ्री एक्झिट देखील घेता येणार नाही आहे. So please make choice filling list properly. Okay, आपल्याकडे अजूनही टाईम आहे, नोटीस आलेली नाही आहे, प्लीज लिस्ट प्रॉपर बनवा, रिक्वेस्ट आहे ही, हंबल रिक्वेस्ट आहे, राईट. सो समजले तुम्हाला, तुम्हाला हे कॉलेज अलॉटच होणार आहे, बट अंटील अँड अनलेस तुमची लिस्ट ही प्रॉपर पाहिजे, चालेल. ओके, सो आता moving to the नेक्स्ट टॉपिक की आता ज्या विद्यार्थ्यांना 280+ Marks, right, आता 280+ Marks मीन्स थोडंसं आपण तिथे खतराच आहे असं म्हणू शकतो. आता खतरा असा की आता त्यांच्यासाठी खास असं आहे की त्यांना जे सीट मिळणार आहे ते कॅप 3मध्ये मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहे. हे रियालिटी आहे. ओके, मी याच्यात काहीही शुगर कोट करून सांगत नाही आहे किंवा माझ्या फायद्यासाठी सांगत नाही आहे. जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल की तुम्हाला 280 Marks आहेत, 285 Marks आहेत आणि तुम्हाला कॅप 3मध्ये जर सीट मिळेल नक्की, हे जर तुम्हाला कोण सांगत आहे तर तो व्यक्ती तुम्हाला फसवत आहे, हे मी 100% सांगू शकते. ओके, सो जर आता ज्या विद्यार्थ्यांना 280+ स्कोअर आहे, ओके, 280 ते 290च्या मधात, सो त्यांना Stray Vacancy राऊंडमध्ये त्यांना सीट मिळेल. ओके, आता ती का? कारण बघा त्यांचा रँक जर आपण बघितला तर 499+ त्यांचा रँक आहे, राईट. ओके, सो तर सॉरी 499च्या पुढे म्हणजे मग 5,000 सॉरी 5 लाख असू द्या, सॉरी 4,99,000 असू द्या, 5 लाख रँक असू द्या, 5,15,000 रँक असू द्या, सो हे त्यांचे रँकिंग असू शकतात, ठीक आहे. किंवा 4,80,000 देखील त्यांचा रँक असू शकतो. ओके, सो आता त्यांना कॅप 3मध्ये नाही मिळणार. का नाही मिळणार? कारण आता कॅप राऊंड 2चा cutoff आपल्याला सर्वांना माहिती आहे, 4 लाखपर्यंत आला आहे रँक किंवा 4.25पर्यंत आलेला आहे काही काही कॅटेगरीचा, राईट, SC ST सोडलं तर. ओके, सो मग आता काय प्रॉब्लेम आहे की आता cutoff हा इतका आलेला आहे, सपोज आपण 4.25 लाख हा रँक पकडूया, ठीक आहे. मग आता कॅप राऊंड 3मध्ये इतकं खाली जाईल का रँक? तर नाही, बेसिकली जास्तीत जास्त 50,000 रँक हा तिथे कमी होईल. ओके, सो मग आपला 50,000मध्ये त्याच्या आत आहे का? नाही, आपलं तर 4,99,000पासून तिथे स्टार्ट होतं आहे आपला रँक, राईट. मग त्याच्यामध्ये त्याचमुळे तेच रिझन आहे की आपल्याला Stray Vacancy 1मध्ये तिथे सीट मिळणार आहे. ओके, सो त्यातही तुम्ही घाबरून जाऊ नका. सो त्याही विद्यार्थ्यांना तर डबल टेन्शन आहे की ते एकदम बॉर्डरवर आहेत बेसिकली, येस राईट आहे ते. सो त्यांचं पण एक मेन गोष्ट आहे की ती म्हणजे तुमची Choice filling, ठीक आहे. Choice filling तुम्हाला प्रॉपर करावी लागेल. बघा आता आपल्याला कॅप 3मध्ये चान्स आहे चॉईस फिलिंगचा आणि Stray Vacancy 1मध्ये आहे, राईट. आता आपल्याकडे दोनच चान्स उरलेले आहे स्ट्रे व्हॅकन्सीचे. आता आपल्याला कॅप 1मध्ये मिळालेलं नव्हतं, कॅप 2मध्येही मिळालेलं नाही आहे, ठीक आहे, आणि कॅप 3मध्ये देखील नाही मिळू शकत. मग तिन्ही वेळेस आपण जर चॉईस फिलिंगमध्ये जर चूक केली असेल किंवा आपल्याला कॉलेज मिळालेच नसेल, मग आपल्याला तिथे आपलं एक कर्तव्य राहतं की आपल्याला Stray Vacancy 1मध्ये काहीही करून Choice filling प्रॉपरच करायला हवी.
त्याच्यामध्ये चूक केली म्हणजे तुमचे पूर्ण जे वर्ष आहे, तुम्ही जे 3 वर्ष असेल, 4 वर्ष असेल, तुम्ही जितकेही वर्ष त्या नीटमध्ये नीटच्या अभ्यासासाठी तिथे घालवले आहेत, ते तुमचं फक्त 3 दिवसाच्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमुळे ते खराब होऊ शकतं. ठीक आहे, होऊ शकतं. कोणाचं होणार नाही ज्यांनी लिस्ट प्रॉपर बनवली, कोणाचं होणार खराब ज्यांनी लिस्ट प्रॉपर नाही बनवली, ज्यांनी लिस्ट कोणाची कॉपी केली, ज्यांनी लिस्ट कोणाच्या म्हणण्यानुसार जर तिथे फिल केली, त्यांचं वर्ष वाया जाईल. सो ही रियालिटी आहे, याच्यापेक्षा दुसरं काही वेगळं नाहीच आहे काउन्सिलिंगमध्ये, राईट? सो चॉईस फिलिंगच आहे जी तुम्हाला वाचवू शकते तुमचं वर्ष वाया घालवण्याबद्दल. ओके, सो आणि आपल्याला आता Stray Vacancy राऊंड 1मध्ये मिळण्याचे चान्सेस आहेत, ते कशामुळे? कारण आपल्याला नवीन कॉलेजेस येणार आहेत, बरोबर. अजून Stray Vacancy 1मध्ये सुद्धा नवीन कॉलेज येऊ शकतात आणि त्याच्यामुळे काय होतं, आपला जो cutoff आहे तो थोडा खाली होऊन जातो. तर मागच्या वर्षी या रँकमध्ये सीट अलॉट झालेले आहेत लास्ट राऊंडपर्यंत. सो आपण एक अज्युम देखील करू शकतो की यावर्षी देखील तिथे होणार आहे, कारण प्रत्येक वेळेस जे स्ट्रे व्हॅकन्सीचे राऊंड असतात ना, सो ते ॲटलिस्ट 5 ते 6 हे होतातच. हे प्रत्येक वर्षाचं आहे, असं कोणत्याच वर्षाचं नाही आहे की त्याच्यात कमी Stray Vacancy राऊंड झालेत. ओके, मागच्या वर्षी तर 9 Stray Vacancy राऊंड झाले होते, राईट? सो त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही आहे तुम्ही देखील. आपण जर आपल्याला BAMSच पाहिजे तर आपण लास्टपर्यंत तिथे त्याच्यावर मेहनत घेतली पाहिजे. ओके, आपल्याकडे दुसरी चॉईसेस अवेलेबल नाही आहे. ठीक आहे. आणि सपोज ज्यांना 480 Marks असतील, ओके, मग त्यांनी काय करायला पाहिजे, साईड बाय साईड नीटचा अभ्यास देखील करायला पाहिजे आणि इथे चॉईस फिलिंगसुद्धा प्रॉपर करत राहिली पाहिजे. ओके, जोपर्यंत counseling संपत नाही BAMSचे तोपर्यंत, राईट? सो समजलं आहे तेवढं. आणि आता बघा, ज्यांना थर्ड पॉईंट असा की आता ज्यांना 280पेक्षा कमी Marks आहेत, लिटरली 279, 278, 276, 275, 273, ठीक आहे, 272, 271. सो त्यांच्यासाठी म्हणजे खूप रिस्की काम आहे हे, की त्यांना सीट मिळेलच की नाही अशी गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. लिटरली मी सुद्धा नाही देऊ शकत, कारण ते कॉलेजमध्ये सीट अलॉटमेंट होणं हे माझ्या हातात नाही आहे, मेरिट चेंज करणं हे माझ्या हातात नाही आहे. माझ्या हातात फक्त एक तुम्हाला प्रॉपर लिस्ट बनवून देणं आहे आणि ते मी माझं काम तुम्हाला प्रॉपर 100% करून देईल. बाकीची जे काही असेल 50% ते मेरिटवर असणार आहे. म्हणून ज्यांना कोणाला 280च्या कमी Marks आहेत त्यांनीसुद्धा लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करा आणि त्यांनी काय करायचं आहे, चॉईस फिलिंगमध्ये प्रॉपरनेस तिथे पाहिजे तुम्हाला, राईट? मागच्या वर्षी 5,44,000ला क्लोज झालेलं होतं ऑल इंडिया रँकवर. ते नवीन कॉलेज आलं होतं स्ट्रेमध्ये, म्हणून ते एक एक्सेप्शन होतं. आणि जर आपण असं जनरल बघितलं तर 5,18,000ला क्लोज झालेलं आहे BMS. Okay, so मग आता 5,18,000 ज्यांचा ज्यांचा रँक आहे, सो त्यांनी लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करायचं आहे. प्लीज होप सोडू नका. बघा, आपल्याला इतका रँक आहे, ठीक आहे, 5.25 लाख रँक, 5.25 लाख ज्यांचा ज्यांचा रँक असेल, सो त्यांनी होप नका सोडू. साईड बाय साईड स्टडीसुद्धा चालू ठेवा ज्यांना रिपीट करायचं असेल, आणि इकडे Choice filling पण करत राहा, ठीक आहे, एंडपर्यंत प्रॉपर पाहिजे लिस्ट. आणि त्यांच्यासाठी अजून एक थर्ड ऑप्शन म्हणजे की अदर स्टेटमध्ये आहे, जसं की कर्नाटका असेल किंवा MP असेल, मध्य प्रदेश. सो तिथे देखील ॲडमिशन प्रोसेस चालू आहे. तर महाराष्ट्रात नाही मिळालं तर काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला ते ऑलवेज आहे जवळ. जे महाराष्ट्राच्या वरच्या भागात येतात ते MPमध्ये ॲडमिशन घ्या, जे महाराष्ट्राच्या खालच्या भागात येतात ते कर्नाटकामध्ये ॲडमिशन घ्या, नो प्रॉब्लेम. दोन्हीकडे सुद्धा BMSचं जे स्टडी आहे ती चांगलीच आहे. ओके, म्हणून आपल्याला इकडे देखील महाराष्ट्रात नाही मिळालं तर आपल्याकडे दुसरे स्टेट हे ऑप्शन आहेत, राईट. आणि आता हे जे आहे हे अदर स्टेटवाल्यांसाठी, पण आता ज्यांना खूपच कमी मार्क्स आहेत मग त्यांना IQमध्ये घ्यायचं असेल, ओके, त्याचे देखील काउन्सिलिंग आम्ही करतो. सो त्याच्यासाठी देखील तुम्हाला मॅसेज करा या नंबरवर, ठीक आहे, तुम्हाला त्याचीसुद्धा काउन्सिलिंग मिळून जाईल. कमीत कमी फीजवाले, लो बजेटवाले देखील कॉलेजेस आहेत महाराष्ट्रात, त्याच्यात देखील तुमचं ॲडमिशन हे करून दिलं जाईल. ओके, सो I hope तुम्हाला या व्हिडिओमधून तुमचे बरेचसे डाऊट्स किंवा जी काही भीती असेल ती क्लिअर झाली असेल. आणि तुम्हाला ऑल the best आता कॅप राऊंड 3साठी. ओके, घाबरून जाऊ नका, ठीक आहे. तुम्हाला कॉलेज मिळू शकतं किंवा नाही हे मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ते नीट लक्ष देऊन तुम्ही फक्त Choice filling करा, बाकी तिथे काही इम्पॉर्टंट नाही without choice filling. Okay, so all the best. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला प्लीज विसरू नका. तुमचे काही डाऊट असतील ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारा आणि काउन्सिलिंगसाठी मला व्हॉट्सॲपवर मॅसेज करा. Thank you.